जनतेच्या कल्याणासाठी सरकारी तिजोरी रिकामी करणारा लोकराजा डॉक्टर किरण सकट. कवठेमहांकाळ येथील पद्मभूषण वसंतराव दादा पाटील महाविद्यालयामध्ये राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. याप्रसंगी शिक्षण प्रसारक संस्थेचे सचिव सुदर्शन शिंदे, महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर एम के पाटील, ज्युनियर विभागाचे उपप्राचार्य प्राध्यापक धनपाल यादव व प्रमुख वक्ते डॉक्टर किरण सकट, सांस्कृतिक विभाग प्रमुख डॉक्टर दिलीप गाडे यांच्या हस्ते राजर्षी शाहू महाराजांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी राजर्षी शाहू यांचे शेती, उद्योग व व्यापार विषयक विचार आणि कार्य या विषयावर डॉक्टर किरण सकट यांचे व्याख्यान आयोजित करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राध्यापक अमर पवार यांनी केले. यावेळी त्यांनी शाहू महाराजांचे विचार सर्वांना आचरणात आणले पाहिजेत असे आवाहन केले. प्रमुख वक्ते डॉक्टर सकट यांनी राधानगरी धरण बांधण्यासाठी शाहू महाराजांनी आपली सरकारी तिजोरी मोकळी केली. लोकांच्या कल्याणासाठी शेती सिंचनाखाली आणण्यासाठी शाहू महाराजांनी राधानगरी धरण बांधण्याचे स्वप्न पाहून ते सु स्वप्न पूर्ण करण्यासाठी आपली पूर्ण आर्थिक क्षमता वापरली. संस्थांमध्ये व्यापार उद्योग वाढावा यासाठी मोठ्या प्रमाणात प्रोत्साहन देऊन व्यापारी उद्योजकांना मोठ्या प्रमाणात आर्थिक सहकार्य केले आणि कोल्हापूर उद्योग व्यापाराच्या दृष्टीने समृद्ध केले. या कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन प्राध्यापक निशिकांत वाघमारे यांनी केले, तर सूत्रसंचालन प्राध्यापक मारुती सातपुते यांनी केले. यावेळी महाविद्यालयातील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सदर कार्यक्रमाचे नियोजन सांस्कृतिक विभाग प्रमुख डॉक्टर दिलीप गाडे यांनी शिक्षण प्रसारक संस्थेचे अध्यक्ष बाळासाहेब शिंदे, उपाध्यक्ष सुरेश पाटील, सचिव सुदर्शन शिंदे, प्राचार्य डॉक्टर एम के पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली मोठ्या उत्साहात केले होते. Artha Rajya News मराठीसाठी कवठेमहांकाळ प्रतिनिधी जगन्नाथ सकट.
Artharajya news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.